महापुरुषाचा महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे? या ठिकाणी विचारले कोणत्या महापुरुषाचा आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे, तर गोपाळकृष्ण गोखले हे आपलं करेक्ट आन्सर येईल बघा. कोणाचं? गोपाळकृष्ण गोखले यांचा जो काही जन्म आहे मित्रांनो, इथं लक्षात ठेवा, 9 मे 1866ला रत्नागिरी या ठिकाणामधील कोटलूक या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे बघा. त्यांनी 1905मध्ये भारत सेवक समाज ही जी काही बघा संघटना ही स्थापन केली. कोणती? भारत सेवक समाज. पुढचा प्रश्न मित्रांनो, डिस्प्रेड क्लास मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? काय प्रश्न आहे बघा, डिस्प्रेड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना तर वी रा शिंदे, ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर येईल बघा. वी रा शिंदे यांनी डिस्प्रेड क्लासेस मिशन याची स्थापना केलेली पहा. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी 18 ऑक्टोबर 1906ला, 18 ऑक्टोबर 1906 रोजी डिस्प्रेड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना करून काय केलं होतं? अस्पृश्य विरुद्ध देशभरामध्ये लढा उभारला होता. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे, तर लक्षात ठेवा, डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. कोणी? डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी 31 मार्च 1867 या दिवशी बघा मुंबई या ठिकाणी काही सुधारणावादी मंडळांनी प्रार्थना समाज स्थापन केला होता. डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे त्याचे अध्यक्ष होते आणि बाळ मंगेश वागळे हे कार्यवाहक होते. पहा, लक्षात ठेवायचे, प्रार्थना समाजाची स्थापना डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, इसवी सन 1873मध्ये महात्मा ज्योतिराव फुले, काय प्रश्न आहे बघा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? तर लक्षात ठेवा मित्रांनो, सत्यशोधक समाज, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती बघा. तारीख लक्षात ठेवा मित्रांनो, 24 सप्टेंबर, पेपरला तारीख विचारलं जाईल तर 24 सप्टेंबर 1873, 24 सप्टेंबर 1873ला या ठिकाणी स्थापना झाली होती. लक्षात ठेवा, कुठं झाली होती तर पुण्यामध्ये झाली होती बघा. आणि मित्रांनो दीनबंधू कोणतं होतं बघा त्यांचं मुखपत्र, दीनबंधू हे वृत्तपत्र सत्यशोधक समाजाचं काय होतं बघा, मुखपत्र होतं. लक्षात ठेवायचं आहे बघा, मुखपत्र होतं. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा. लाईक केलं कळतं माझी मेहनत 100% काम करते. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. कमीत कमी मित्रांनो आपल्या 5 व्हॉट्सअप ग्रुपला तरी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून बघा समाज सुधारकावरचा एक सुद्धा प्रश्न या ठिकाणी जाणार नाही. पुढचा प्रश्न मित्रांनो पाहून घ्या, आर्य समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. काय प्रश्न बघा, आर्य समाज. तर मित्रांनो आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती, एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापनेला एक धार्मिक पंथ होता बघा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. स्थापना कधी झाली होती तर 10 एप्रिल, किती बघा, 10 एप्रिल 1875ला मित्रांनो, 1875ला स्थापना झाली होती. कुठं झाली होती तर गिरगाव मुंबई या ठिकाणी स्थापना झाली होती. त्याच्यानंतर लाहोर या ठिकाणी बघा हलवण्यात आलं होतं आणि तेच मुख्यालय बनलं होतं लाहोर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, यापैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची पहा. सत्यशोधक समाज एकदम बरोबर, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेलं आहे.
रामकृष्ण मिशन बघा एकदम बरोबर, स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केलेलं आहे. ब्राह्म समाज कोणी स्थापन केला होता? राजा राममोहन राय, एकदम बरोबर आहे. डिस्प्रेड क्लासेस मिशन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापलं होतं का? नाही, एकदम चुकीचं आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली होती? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती 18 ऑक्टोबर 1906ला, 18 ऑक्टोबर 1906ला केली होती, हे पण लक्षात ठेवायचं आहे बघा. आणि अस्पृश्यतेविरुद्ध देशभर यांनी लढा उभारला होता. कोणी? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी. पुढचा प्रश्न आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला ओळखलं होतं? अतिशय सोपा प्रश्न आहे बघा, मराठी वृत्तपत्र. तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 बाळशास्त्री जांभेकर हे आपलं बरोबर उत्तर होईल बघा. कोण होते? बाळशास्त्री जांभेकर. आलं लक्षात? जांभेकर बघा मराठी वृत्तपत्राचे जनक आहेत. त्यांनी बघा मराठीमधील पहिले पत्रकार म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सुधारक हे जे काही साप्ताहिक आहे हे कोणी चालू केलं होतं? जे काही सुधारक साप्ताहिक होतं हे कोणी चालू केलं होतं? तर गो ग आगरकर, लक्षात ठेवायचं बघा, यांनी हे चालू केलं होतं बघा. 15 ऑक्टोबर 1888ला आगरकरांनी बघा सुधारक हे साप्ताहिक काढलं होतं. आणि मित्रांनो सुधारक हे जे काय बघा यामध्ये मराठी लेखन आगरकर तर इंग्रजी लेखन बघा गोपाळकृष्ण गोखले करीत होते बघा. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे पहा, निष्काम कर्ममठ ही जी काही संस्था आहे ही कोणी उभारली होती? निष्काम कर्ममठ तर महर्षी धोंडो केशव कर्वे, ऑप्शन क्रमांक 3 महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी बघा ही उभारली होती. लक्षात ठेवायचं आहे, 1910 मध्ये बघा स्थापना झाली होती 1910 मध्ये. याचा उद्देश काय होता बघा, स्त्रियांच्या उपयोगी पडणाऱ्या संस्था चालवणे, कार्यकर्त्याची या ठिकाणी फळी तयार करणे. खालीलपैकी कोणाचा जन्म हा पुणे जिल्ह्यामध्ये झाला? खालीलपैकी कोणाचा जन्म हा पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे? तर गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे बघा. तारीख लक्षात ठेवा 18 फेब्रुवारी, 18 फेब्रुवारी, साल लक्षात ठेवा 1823, 18 फेब्रुवारी 1823ला गोपाळ रावांचं मूळ घराणं हे रत्नागिरी जिल्ह्यामधील पावस, मूळ घराणं कुठं? रत्नागिरी जिल्ह्यामधील पावस हे होतं, लक्षात ठेवायचं आहे. आणि यांचं मूळ आडनाव काय होतं? मूळ आडनाव होतं बघा सी ध ए, सी ध ए होतं. नेक्स्ट पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव कोणतं होतं? मूळ गाव कोणतं होतं? तर आंबेवडे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आत्ता झाली बघा 14 एप्रिलला. जन्म झाला होता बघा 1891 मध्ये. कधी? 1891ला जन्म झाला होता. इंदोरजवळ महू या ठिकाणी लष्करी छावणीमध्ये झाला होता. संपूर्ण नाव जर पाहिलं तर भीमराव रामजी सपकाळ होतं बघा, लक्षात ठेवायचं, भीमराव रामजी सपकाळ हे त्यांचं नाव होतं, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या गावामध्ये झाला होता? तर नायगाव, ऑप्शन क्रमांक 4 नायगावमध्ये झाला होता. जन्म लक्षात ठेवा, 3 जानेवारी 1831ला सावित्रीबाई फुले यांचा सातारा जिल्ह्यामध्ये नायगाव या ठिकाणी जन्म झाला होता. 1840ला बघा सावित्रीबाई यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला होता. आणि 1995 पासून बघा, 1995 पासून 3 जानेवारी हा जो काही दिवस आहे मित्रांनो, हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बालिका दिन म्हणून. रुग्णांची सेवा करत असताना त्यांना प्लेग झाला आणि 10 मार्च 1897ला वयाच्या 66व्या वर्षी बघा सावित्रीबाई फुले यांचा या ठिकाणी मृत्यू झाला. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, ईश्वर हा नेहमी एकच आहे असं कोणी म्हटलेलं आहे? ईश्वर हा नेहमी एकच आहे तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी असं म्हटलेलं आहे, ईश्वर हा एकच आहे असं म्हटलेलं आहे बघा. समजलं? महात्मा फुले काय म्हणायचे बघा, नवस, मंत्र, तंत्र, त्याच्यानंतर श्राद्ध, तीर्थयात्रा या सर्व गोष्टींना त्यांचा विरोध होता. मूर्तीपूजेला सुद्धा महात्मा फुले यांनी विरोध केला. फुलेंच्या मते ईश्वर हा निर्गुण निराकार असून तो एकच आहे आणि ईश्वरासाठी फुलेंनी निर्मिक हा शब्द वापरलेला आहे. लक्षात ठेवायचं, निर्मिक हा शब्द वापरलेला आहे. पुढचा प्रश्न काय बघा मित्रांनो, कोणत्या समाजसुधारकाच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून बघा कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली. कामगारांना साप्ताहिक सुट्टी मिळू लागली. तर बघा नारायण मेघाजी लोखंडे, नाव लक्षात ठेवा, नारायण मेघाजी लोखंडे हे नाव आहे बघा. महाराष्ट्रामधील कोणत्या व्यक्तीला सर्वप्रथम भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे बघा? धोंडो केशव कर्वे हेच करेक्ट आन्सर आहे बघा. या व्यक्तीला बघा सर्वप्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळालेला आहे. भारतरत्न मिळवणारे कर्वे हे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत आणि 1958मध्ये कर्वे यांना बघा भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं. नेक्स्ट बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर महू मध्य प्रदेशमध्ये, लक्षात ठेवायचं आहे, महू मध्य प्रदेशमध्ये झाला होता 14 एप्रिल 1891ला, हे पण लक्षात ठेवायचं आहे. मृत्यू कुठे झाला बघा? दिल्लीमध्ये झाला होता. आणि समाधी कुठे आहे? दादर मुंबई या ठिकाणी बघा, समाधी कुठे आहे? दादर मुंबई या ठिकाणी समाधी आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? एकदम सोपा प्रश्न आला बघा, रयत शिक्षण संस्था. आलं लक्षात? रयत शिक्षण संस्थेची स्थापना 4 ऑक्टोबर 1919ला केली होती बघा. 4 ऑक्टोबर 1919 रोजी या ठिकाणी बघा या संस्थेची स्थापना झाली होती. कुठं? कराड या ठिकाणी, लक्षात ठेवायचं बघा, कराड. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, संत गाडगे महाराजांचं मूळ नाव काय आहे? हा प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. तर डेबुजी झिंगराजी जानोरकर हे काय नाव बघा, संत गाडगे महाराज यांचं मूळ नाव आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणत्या महिला समाजसेविकाने केली होती? काय? सेवा सदन. तर रमाबाई रानडे यांनी मित्रांनो हे जे काही सेवा सदन आहे बघा या संस्थेची स्थापना केली होती.
मुंबईमध्ये केली होती 1908मध्ये, लक्षात ठेवायचं, 1908ला केली होती बघा. आणि पुण्यामध्ये 1909ला करण्यात आली होती बघा. मुंबईचे सुधारक श्री मलबारी श्री गिडुमल यांच्या सहकार्याने बघा सेवा सदन योजना रमाईने मांडली आणि सर्वांच्या विनंतीने या ठिकाणी अध्यक्षपद स्वीकारलं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं संपूर्ण नाव काय आहे? तर काय बघा, माणिक बंडोजी या ठिकाणी जर पाहिलं तर इंगळे, ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे आपल्यासमोर, भारतीय कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते म्हणून कोणाला ओळखलं जातं? कुटुंब नियोजनाची, तर लक्षात ठेवा र धो कर्वे. लक्षात ठेवा, रघुनाथ कर्वे यांनी स्वतःच्या प्रयत्नामधून पहिलं कुटुंब नियोजन केंद्र 1921ला लंडन या ठिकाणी चालू केलं होतं आणि त्याच वर्षी भारतामध्ये सुद्धा चालू केलं होतं. तर धोंडो केशव कर्वे यांचे ते कोण होते बघा, पुत्र होते. कोण? र धो कर्वे. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? तर मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य होते नाना जगन्नाथ शंकर सेठ. नाना जगन्नाथ शंकर सेठ होते पहा, आलं लक्षात. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे बघा, धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. करेक्ट आन्सर बघा 14 ऑक्टोबर. केव्हा साजरा केला जातो? 14 ऑक्टोबरला या ठिकाणी साजरा केला जातो. अशोक विजयादशमीला 14 ऑक्टोबर 1956 या रोजी बघा दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनुयायांसोबत बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला होता. तेव्हापासून मित्रांनो धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. संत तुकडोजी महाराजांचं जन्मस्थळ कोणतंही? तर लक्षात ठेवा मित्रांनो, अमरावती हे संत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थळ आहे. कोणतं? अमरावती. यावली गावामध्ये बघा, अमरावती जिल्ह्यामधील यावली या गावामध्ये बघा 30 एप्रिल, कधी? 30 एप्रिल 1909ला बघा या ठिकाणी जन्म झाला होता. त्यांच्या वडिलांचं नाव होतं बंडोपंत आणि आईचं नाव होतं बघा मंजुळा. त्यांनी बघा डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्रसंत ही पदवी दिली होती. नेक्स्ट आहे बघा, आर्य महिला समाजाचे संस्थापक कोण आहेत? एकदम सोपा प्रश्न आहे. तर पंडिता रमाबाई, लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2. तर बघा आर्य महिला समाजाची स्थापना 1882ला झाली होती. कधी? 1882ला, 30 एप्रिल 1882ला पुण्यामध्ये झाली होती. याचा उद्देश होता मित्रांनो स्त्रियांची त्यांच्यावरती होणारे जे काही अत्याचार आहे त्यापासून मुक्तता. रमाबाई रानडे, काशीबाई कानेटकर आणि रखमाबाई राऊत यांची मदत या ठिकाणी झाली होती. आणि या संस्थेचा विस्तार सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर, ठाणे, बार्शी या समाजाच्या शाखा या ठिकाणी निघाल्या होत्या.
पुढचा प्रश्न आहे बघा, 1944मध्ये समता संघाची स्थापना कोणत्या समाज सुधारकाने केली होती? समता तर कोणी केली होती मित्रांनो? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी मित्रांनो या ठिकाणी याची स्थापना केली होती. लक्षात ठेवायचे बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी समता संघाची स्थापना 1944ला केली होती. कधी? 1944ला केली होती. उद्देश काय होता? माणसा माणसामध्ये असलेले जे काही मतभेद आहेत ते कमी करून समानतेची भावना निर्माण करणे याचा या संस्थेचा उद्देश होता बघा. लक्षात. भारताच्या काय प्रश्न आहे, भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सेनापती बापट नावाने ओळखल्या जाणाऱ्या नेत्याचं पूर्ण नाव काय होतं? सेनापती बापट. तर काय होतं बघा, पांडुरंग महादेव बापट हे त्यांचं नाव होतं. लक्षात ठेवायचं बघा, पांडुरंग महादेव बापट उर्फ सेनापती बापट हे भारतीय क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक होते. मुळशी सत्याग्रहाचे त्यांनी नेतृत्व केलं होतं, म्हणून जनतेने त्यांना सेनापती ही जी काय पदवी बघा ती बहाल केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकहितवादी खालीलपैकी कोणास म्हणतात? तर लक्षात ठेवा मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख यांना बघा लोकहितवादी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. यांचा जन्म 18 फेब्रुवारी 1823 रोजी पुण्यामध्ये झाला होता. गोपाळराव यांचं मूळ घराणे हे रत्नागिरी जिल्ह्यामधील पावस या ठिकाणी होतं. मूळ आडनाव होतं त्यांचं बघा शिंदे होतं. ते मराठीमधून लेखन करणारे पहिलेच अर्थतज्ञ होते. सन 1848मध्ये महात्मा फुले यांनी टिंबटिंब या ठिकाणी मुलींची पहिली शाळा काढली. एकदम सोपा प्रश्न आहे. तर भिडेवाडामध्ये मित्रांनो महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली होती बघा, बरोबर. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827ला झाला होता, हे पण लक्षात ठेवायचं आहे बघा. ज्योतिबा गोविंदराव फुले यांचं मूळ गाव बघा सातारा जिल्ह्यामधील खटगाव तालुक्यामधील कटगुण हे होतं बघा. समाज सुधारण्यासाठी स्त्री शिक्षण हाच एक प्रभावी मार्ग आहे हे त्यांनी ओळखलं होतं. आणि 3 जुलै, लक्षात ठेवा तारीख 3 जुलै 1848ला बघा महात्मा फुले यांनी बुधवार पेठेमधील तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. फुलेंनी बघा स्त्रियांसाठी शाळा काढण्या अगोदर 1819, कधी 1819ला काय केलं होतं, कोलकात्याला अमेरिकन मिशननी हिंदू मुलींसाठी पहिली शाळा काढली होती. महात्मा फुले यांनी मुलींची शाळा सुरू करण्याची जी काही प्रेरणा आहे ती अहमदनगरच्या मिशनरी स्कूलच्या मिस फरार यांच्याकडून घेतली होती. लक्षात ठेवायचं आहे बघा, अहमदनगरच्या मिशनरी स्कूलच्या मिस फरार यांच्याकडून ही प्रेरणा त्यांनी घेतली होती. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? तर सातारा जिल्ह्यामध्ये झाला होता, हे पण लक्षात ठेवायचं बघा. सातारा जिल्ह्यामधील कटगुण गाव, कोणतं कटगुण गाव या ठिकाणी झाला होता, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हणतात? भारतीय असंतोषाचे जनक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लोकमान्य टिळकांना बघा या ठिकाणी भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ओळखलं जातं.
यांचं पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक आहे बघा. यांचे महत्त्वाचे पुस्तकं पण लक्षात ठेवा, गीता रहस्य लक्षात ठेवा, गीता रहस्य, त्याच्यानंतर ओरायन. यांनी बघा केसरी आणि मराठा, बघा केसरी आणि मराठा हे जे काय वृत्तपत्र आहेत बघा हे चालू केले होते. भारतामधील पहिला राजद्रोहाचा खटला यांच्यावर चालला होता. महाराष्ट्रात त्यांनी होमरूलची स्थापना केली होती. गणेशोत्सवची सुरुवात बघा 1893ला आणि शिवजयंतीची सुरुवात 1895ला चालू केली होती. हे पण दोन पॉईंट महत्त्वाचे आहेत. यांचं प्रसिद्ध वाक्य सर्वांना माहीत असेल, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच. पुढचा प्रश्न बघा, आधुनिक भारताचे जनक. काय प्रश्न आहे? आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दाचा खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी गौरव केला जातो? राजाराम मोहन राय. याचं करेक्ट आन्सर आहे बघा राजाराम मोहन राय. मित्रांनो, यांनी काय केलं होतं सामाजिक सुधारणामध्ये? यांना आधुनिक भारताचे जनक म्हणतात. त्यांनी आत्मीय सभा, लक्षात ठेवा मित्रांनो, आत्मीय सभा, त्याच्यानंतर ब्राह्म समाजाची स्थापना, त्याच्यानंतर मूर्तीपूजा मान्य नव्हती बघा यांना. त्यांनी सती प्रथेला केलेल्या विरोधामुळे सती प्रथा बंदी कायदा 1829 हा बेंटिंकने संमत केला होता. लॉर्ड बेंटिंकने हा जो काही कायदा संमत केला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला होता? तर 11 एप्रिल 1827ला महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला होता. सातारा जिल्ह्यामधील कटगुणगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांचे पुस्तकं आपल्याला माहीत पाहिजे. शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणाचं कसब, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी हे पुस्तकं आहेत. 1873ला, तारीख पण साल लक्षात ठेवा, 1873ला सत्यशोधक समाज, बघा सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. त्याच्यानंतर 1882ला, कधी 1882ला हंटर आयोगासमोर त्यांनी साक्ष दिली होती बघा. महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणतात. 1848, लक्षात ठेवा मित्रांनो, 1848ला पहिली शाळासुद्धा त्यांनी चालू केली होती बघा बुधवार पेठेमध्ये, भिडेंच्या वाड्यामध्ये. आणि मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर Thomas Paine The Rights of Man या ग्रंथाचा प्रभाव सुद्धा होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली होती? तर लक्षात ठेवा मित्रांनो, 24 सप्टेंबर 1873ला. या ठिकाणी तारीख विचारलेली मित्रांनो, हे पण लक्षात ठेवायचं, 24 सप्टेंबर 1873. पाठच झाली पाहिजे मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. त्यांचं मुखपत्र होतं बघा दीनबंधू, बरोबर. पुढचा प्रश्न, आणि मित्रांनो सत्यशोधक समाज याचे संस्थापक आपण पाहिलं, मुख्यालय कुठं होतं हे पण लक्षात ठेवा, पुणे जिल्ह्यामध्ये मुख्यालय होतं. कुठं? पुणे जिल्ह्यामध्ये. यांचा जो काही ग्रंथ आहे बघा तो सार्वजनिक सत्यधर्म हा सुद्धा एक ग्रंथ आहे. आणि जे काय आपलं बघा सत्यशोधक समाज आहे याचं जे काय मुखपत्र होतं ते दीनबंधू होतं. कोणतं? दीनबंधू. नेक्स्ट पहा मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म टिंबटिंब या ठिकाणी झाला. तर इंदोरजवळ महू या ठिकाणी बघा मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झालेला आहे बघा 14 एप्रिल 1891. लक्षात ठेवा मित्रांनो, 14 एप्रिल 1891 रोजी बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झालेला आहे. यांचा मृत्यू 6 डिसेंबर, लक्षात ठेवा मित्रांनो, 6 डिसेंबर 1956, 6 डिसेंबर 1956ला या ठिकाणी बघा महापरिनिर्वाण दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे नेते होते, मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि पहिले कायदा मंत्री सुद्धा होते मित्रांनो. लक्षात ठेवायचं बघा, पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते बघा. लंडन विद्यापीठाची बघा DSc, London विद्यापीठाची DSc ही जी काही पदवी बघा ते मिळवणारे पहिले भारतीय होते. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जानेवारी 1899 मध्ये सुरू केलेल्या अनाथ आश्रमाचा उद्देश काय होता? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विधवांचं शिक्षण, लक्षात ठेवा मित्रांनो, जे काही विधवा आहेत बघा त्यांच्या शिक्षणासाठी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी बघा 1899 मध्ये अनाथ आश्रमाचा या ठिकाणी सुरुवात केली होती बघा. लक्षात ठेवायचं बघा, अनाथ बालिकाश्रम, मुलींना शिक्षण मिळवण्यासाठी त्यांनी महिला विद्यालय सुद्धा चालू केलं होतं. त्याच्यानंतर त्याचंच रूपांतर महिला विद्यापीठामध्ये झालं होतं. सामान्य जनतेच्या सेवेसाठी त्यांनी निष्काम कर्ममठ, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, निष्काम कर्ममठाची सुद्धा स्थापना केली होती. काय? निष्काम कर्ममठ. नेक्स्ट पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा, पुण्याजवळ हिंगणे या ठिकाणी, पुण्याजवळ हिंगणे या ठिकाणी अनाथ बालिकाश्रम कोणी चालू केलं? आत्ताच पाहिलं, महर्षी कर्वे. लक्षात ठेवायचं बघा, महर्षी कर्वे यांनी चालू केलं होतं. समजलं? खालीलपैकी हंटर आयोगासमोर साक्ष कोणी दिली होती? तर महात्मा फुले यांनी बघा हंटर आयोगासमोर साक्ष दिली होती बघा. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं साक्ष दिली होती आणि लॉर्ड रिपनने भारतीयांना शिक्षण मिळावे यासाठी 1882 साली विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली हंटर आयोग या ठिकाणी नेमला होता. त्यांनी बघा प्राथमिक शिक्षण सक्तीचं करणे, मुलींना शिक्षण, शाळांना अनुदान अशा शिफारसी केल्या होत्या. पंडिता रमाबाई यांनी सुद्धा हंटर कमिशन पुढे साक्ष मांडली होती. कोणी? पंडिता रमाबाई यांनी. शाहू महाराजांनी 11 जानेवारी 1911 कोल्हापुरामध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाची स्थापना आणि पुनर्जीवन केलं होतं? सांगा पटकन, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक, करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक 4, परशुराम घोडसवारकर. लक्षात ठेवायचं बघा, ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. 1873 मध्ये बघा महात्मा फुले यांनी काय केलं होतं, पुण्यामध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि 1911 तारीख लक्षात ठेवा, 1911 साली शाहू महाराजांनी परशुराम घोडसवारकर यांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाची स्थापना आणि पुनर्जीवन सुद्धा केलं होतं.
महाराष्ट्रामध्ये पहिली मुलींची शाळा खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? आत्ताच पाहिलं, महात्मा फुले यांनी ही स्थापन केली होती बघा. किरकोळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे, किरकोळ. तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी माहिती आहे बघा, किरकोळचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? ऑप्शन क्रमांक 3 घाऊक होईल. लक्षात ठेवायचे घाऊक. पुन्हा बघा, खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही विचारलं, या ठिकाणी आपल्याला आहे का नाही हे पण व्यवस्थित बघायचं आहे, तर डायरेक्ट आपला एक मार्क कट होऊ शकतो बघा. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 1 संव्यंग अपंग. बघा ही नाही बघा विरुद्धार्थी. बाकीचे बघा रोगी निरोगी, आय वे, ग्राह्य त्याज्य हे काय आहेत बघा विरुद्धार्थाच्या जोड्या आहेत. मित्रांनो यामध्ये सुद्धा आपले भरपूर मार्क जातात. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता आहे तो ओळखायचा आहे बघा. डायरेक्ट एक मार्क कट होतो आणि मेरिटमधून बघा डायरेक्ट आपण बाहेर होत असतो. त्यामुळे बघा या ठिकाणी व्यवस्थित पाहायचं आहे, यामध्ये अनुक्रमणिका हा शब्द कोणता बरोबर आहे. आता बघा आपण 5वी ते 10वीपर्यंत आपल्याला आणि आत्तासुद्धा जे काही पुस्तकं वाचत असाल त्यामध्ये सुद्धा अनुक्रमणिका शब्द आहे तो आपण रोज पाहिला असेल तर पटकन आन्सर द्यायचा आपल्याला कोणता योग्य वाटतोय. बरोबर आहे सगळ्यांचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी जर पाहिलं अनुक्रमणिका हा काय बघा या ठिकाणी बरोबर शब्द आहे. समजलं? नेक्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर आहे बघा, मारुतीचं शेपूट या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होईल? मारुतीचं शेपूट त्याचा काय होईल बघा, लांबत जाणारी काम याचं करेक्ट आन्सर आहे बघा. नेक्स्ट आहे बघा, कसली पारख नसणारा याला आपण म्हणतो गाजर पारखी. नेक्स्ट आहे बघा, मोजक्या शब्दामध्ये सांगितलेलं तत्व या शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द निवडायचा आहे. तर करेक्ट आन्सर आहे बघा याचा ऑप्शन क्रमांक 1 सूत्र. बघा मोजक्या शब्दात सांगितलेलं तत्व या शब्दसमूहाला आपण सूत्र असं म्हणतो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आन्सर होईल बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, पुष्कळ द्रव्य मिळणे या अर्थाचा वाक्प्रचार खालीलपैकी कोणता होईल? तर उखळ पांढरे होणे म्हणजेच काय, पुष्कळ द्रव्य मिळणे. उखळ पांढरे होणे म्हणजेच काय, पुष्कळ द्रव्य मिळणे, वैभव प्राप्त होणे, बरोबर. आकाश ठेंगणे होणे म्हणजेच काय मित्रांनो, तर गर्वाने फुगून जाणे. नेक्स्ट आहे पहा, दैवाने हात देणे. काय प्रश्न आहे बघा, दैवाने हात देणे म्हणजे काय, तर म्हणजे देव अनुकूल होणे, दैव काय होणं, अनुकूल होणे. समजलं? दुर्दशा होणे, वाईट दिवस येणे किंवा वाईट स्थिती येणे. दैना उडणे, दैना उडणे म्हणजे काय मित्रांनो, वाईट अवस्था होणे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. अपूर्ण म्हण आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचे बघा, टिंबटिंब वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर ती काय बघा मोडून खाल्ली. नेक्स्ट पहा मित्रांनो, काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणीचा बरोबर अर्थ आपल्याला निवडायचा आहे. करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, वस्तू जवळ असून सुद्धा सर्वत्र शोधणे म्हणजेच काय मित्रांनो, काखेत कळसा आणि गावाला वळसा याचं बरोबर उत्तर आहे बघा. नेक्स्ट पहा मित्रांनो, पुढीलपैकी कंठ तालाव्य असलेला वर्ण कोणता आहे? कंठ तालव्य वर्ण मित्रांनो ऐ हा काय बघा कंठ तालव्य वर्ण आहे, लक्षात ठेवायचं आहे. ए आणि हा जो काही ऐ आहे हे काय आहेत बघा दोन वर्ण कंठ तालव्य आहेत. कंठ तालव्य म्हणजे काय, जे वर्ण उच्चारताना जिभेचा जो काय मागचा भाग आहे मित्रांनो हा कंठाला आणि जिभेला याचं टोक टाळूला स्पर्श करतं, त्यावेळेस बघा कंठ तालव्य हा आपल्याला पाहायला मिळतं.
ज्याने करावे त्याने भरावे या अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखायचा बघा. ज्याने त्याने, मित्रांनो आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, ज्याने त्याने म्हणजे काय, संबंधित सर्वनाम. मित्रांनो तुम्हाला जर माझं शिकवलेलं समजत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकलेली आपण, तसेच व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा याची PDF तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून ठेवा. चॅनलवर नवीन असाल आणि असेच पोलीस भरतीचे व्हिडिओ पाहिजे असतील, क्लास पाहिजे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा मित्रांनो, हा मुलगा हुशार आहे. काय प्रश्न आहे बघा, हा मुलगा हुशार आहे यामधील आपल्याला सर्वनामाचा प्रकार ओळखायला लावला आहे बघा. दोन प्रश्न या ठिकाणी जर पाहिलं सर्वनामावर विचारले तर दर्शक सर्वनाम लक्षात ठेवायचं आपल्याला. दर्शक याचं जर उदाहरण पाहिले, हा ही हे, हा ही हे, ह्या ही, तो ती, ते त्या ती, हे काय बघा या ठिकाणी दर्शक सर्वनाम आहेत बघा. नीलू नावाचा काळा कुत्रा यातील विशेषण आता एकदम सोपं आहे. काळा काय बघा या ठिकाणी विशेषण आहे, लक्षात ठेवायचं आहे काळा. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द म्हणजे काय विशेषण असतो. नीलू नावाचा या ठिकाणी काळा कुत्रा, कुत्रा हे नाम आहे, काळा हा शब्द काय बघा कुत्र्याबद्दल अधिक माहिती सांगतोय म्हणून त्याला विशेषण म्हणतात. यापैकी कोणती संख्या विशेषण नाही बघा. आता या ठिकाणी कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे, संख्या विशेषण कोणतं नाही आहे. तर या ठिकाणी कोणता गाव हे काय बघा या ठिकाणी संख्या विशेषण नाही, कोणता गाव या ठिकाणी बघा थोडी मुले 5 रुपये सहावे पुस्तक, थोडी मुले हे काय बघा अनिश्चित संख्या विशेषण आहे. कोणता गाव हा सार्वनामिक विशेषण आहे बघा या ठिकाणी काय बघा हे सार्वनामिक विशेषण आहे, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, खालीलपैकी संयुक्त क्रियापदाचं उदाहरण कोणतं आहे? संयुक्त क्रियापद मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं खाऊन टाक हे काय बघा या ठिकाणी संयुक्त क्रियापदाचं उदाहरण आहे. खाऊन टाक हे काय बघा संयुक्त क्रियापदाचं उदाहरण आहे मित्रांनो. संयुक्त क्रियापद म्हणजे काय, धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने तयार होणारं क्रियापद असतं. याचं उदाहरण जर पाहिलं मित्रांनो, बाळा एवढा लाडू खाऊन टाक हे काय याचं उदाहरण आहे पहा. वरील वाक्यामध्ये जे काय बघा खाऊन टाक हे काय संयुक्त क्रियापद आहे, टाक हे बघा सहाय्यक क्रियापद आहे बघा. इथं खाण्याची क्रिया आणि टाकण्याची क्रिया बघा दोन नसून एकच आहेत. खाऊन टाक याचा अर्थ होतो बघा खा, समजलं. संयुक्त क्रियापदाने एकच क्रिया दाखवली जाते. आरोग्य हीच खरी संपत्ती या वाक्यामधील कोणत्या प्रकारचं क्रियापद आलेले बघा, सांगा पटकन. आरोग्य ही संपत्ती त्या ठिकाणी जर पाहिलं अध्याहत क्रियापद कोणत्या बघा अध्याहत क्रियापद. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणताही? वारंवार, पटपट, खाली, नेहमी. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 हे काय बघा या ठिकाणी खाली हे काय बघा या ठिकाणी स्थलवाचक आहे. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय वाक्यातील क्रिया घडण्याचं ठिकाण दाखवते. खाली वर इकडे तिकडे, खाली वर इकडे आत सर्वत्र तिथे हे काय बघा या ठिकाणी स्थलवाचक आहे. नेक्स्ट पहा मित्रांनो, पुढीलपैकी काय प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये उभयनामी अव्यय आलेलं नाही? उभयनामी अव्यय आलेलं नाही विचारलंय, तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, सूर्य मावळल्यानंतर पक्षी घरट्यात परतले. यामध्ये उभयनामी अव्यय आपल्याला पाहायला मिळत नाही. उभयनामी अव्यय मित्रांनो दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडते, याला आपण उभयनामी अव्यय असं म्हणतो. याचं उदाहरण जर पाहिलं, आणि किंवा म्हणून, यास्तव, सबब हे काय बघा याचे उदाहरण आहेत. सूर्य मावळल्यानंतर पक्षी घरट्यामध्ये परतले हे काय बघा केवल वाक्य. केवल वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच उदय असतं. देवघर या शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं बघा. देवघर या शब्दाचं लिंग सांगा पटकन मित्रांनो. देवघर या शब्दाचं लिंग काय होईल बघा, नपुसकलिंग. ते काय होईल बघा, देवघर, समजलं, नपुसकलिंग. भाऊ बहीण या ठिकाणी जर पाहिलं तर हे स्त्रीलिंगी आहे. भाजीपाला, तो भाजीपाला पुल्लिंगी. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढील पर्यायामध्ये आपल्याला नपुसकलिंगी शब्द असणारा पर्याय कोणता आहे तो ओळखायचा आहे बघा. याचं करेक्ट आन्सर आहे बघा किरडू. किरडू हे काय या ठिकाणी बघा नपुसकलिंग शब्द आहे बघा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, पावसात भिजू नका या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची बघा. या ठिकाणी पावसात आलेलं आहे, तर म्हणल्यावर या ठिकाणी सप्तमी आपलं करेक्ट आन्सर होईल बघा. त या हे प्रत्यय असलेले शब्द सप्तमी विभक्तीमध्ये येतात. नामाची किंवा सर्वनामाची विभक्ती प्रत्ययावरून ओळखली जाते बघा, प्रत्यय असतो त्यावरून ओळखली जाते. नेक्स्ट बघा, खालील वाक्यामध्ये आपल्याला कर्म ओळखायचं आहे बघा. खालील वाक्यामधील कर्म ओळखायचं आहे, त्याचं करेक्ट आन्सर येईल बघा ऑप्शन क्रमांक, ऑप्शनच गायब झाले PDF मधून. पुढचा प्रश्न आहे बघा, वाक्याचा काळ कोणता आहे ते ओळखायचं बघा. एकनाथ नियमित अभ्यास करीत असे, या ठिकाणी आपल्याला काळ ओळखायला लावलाय, करीत असे. तर मित्रांनो रीती भूतकाळ लक्षात ठेवायचं आपल्याला, रीती भूतकाळाचं बरोबर उत्तर आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, तो मी नव्हेच ब्रह्मचारी मोरूची मावशी या नाटकाचे नाटककार कोण आहेत? नाटककार या ठिकाणी विचारले तर बरोबर उत्तर आहे बघा प्र के अत्रे याचं करेक्ट आन्सर आहे. कोण? प्र के अत्रे. दास कॅपिटल हा जो काही ग्रंथ आहे मित्रांनो हा कोणाचा आहे? दास कॅपिटल एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर दास कॅपिटल हा जो काही ग्रंथ आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 कार्ल मार्क्स लक्षात ठेवायचं बघा. कार्ल मार्क्स यांचा हा एक जर्मन विचारवंत होते, त्यांनी बघा हा दास कॅपिटल ग्रंथ लिहिला होता. या पुस्तकामध्ये यांनी भांडवलदारी उत्पादनामध्ये असलेल्या जे काही आर्थिक पुनरावृत्ती समोर आणण्याचा प्रयत्न केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आत्ताच जयंती पार पडली बघा, त्यांचे पुस्तक पण लक्षात ठेवा, The Problem of Rupee, Buddha and His Dhamma हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुस्तक आहेत.